हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन video मध्ये. तर सुंदर दिसावं, टापटिपीत दिसावं आणि आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो दिसावा हे आपल्या प्रत्येकीलाच वाटतं. त्यासाठी तशी मेहनतही घ्यावी लागते, आपल्या त्वचेची काळजी घ्यावी लागते. त्यासाठीच काही जणींना आवडतं पार्लरला जायला आणि पार्लरमध्येही अशा सर्व गोष्टी केल्या जातात जेणेकरून आपण सुंदर दिसतो, यंग दिसतो. पण काही जणींना आवडत नाही पार्लरला जायला, काहींना टाइमच नाही भेटत किंवा काही गृहिणी अशाही असतात की त्यांना पैसे घालवायला आवडत नाहीत पार्लरमध्ये, किंवा काहींना भीती वाटते की पार्लरमधल्या प्रोडक्ट्स आपल्या चेहऱ्यावरती काहीतरी साईड इफेक्ट होईल याचा, किंवा काही खेडेगावांमध्ये ज्या महिला राहतात की तिथे पार्लरची सोयच नसते. तर या सर्वांसाठीच मी आजचा video बनवला आहे. तर मी घरच्या घरी पार्लरसारखा आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येईल, रिझल्ट येईल असं मी क्लीनअप करून दाखवणार आहे. ते सुद्धा घरच्या साहित्यात, की त्याच्यासाठी जास्त पैसेही लागणार नाहीत आणि कोणता साईड इफेक्ट होणार नाही. तर आपल्या चेहऱ्यावरती उन्हामुळे, प्रदूषणामुळे किंवा धुळीमुळे आपल्या चेहऱ्यावरती घाण जमा होते. त्या घाणीमुळे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स तयार होतात किंवा पिंपल्स येतात, स्किन आपली टॅन झालेली असते. स्वच्छ करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी क्लीनअप केले जातं, जेणेकरून आपला चेहरा स्वच्छ राहील, आपल्या चेहऱ्यावरती कोणतेही पिंपल्स येणार नाहीत, ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स येणार नाहीत. तर इथे मी फक्त 5 स्टेपमध्ये तुम्हाला क्लीनअप करून दाखवणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की बघा, video पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की त्या कोणत्या 5 स्टेप आहेत आणि स्टेप वाईज कसं क्लीनअप करायचं आहे. तर चला video ला स्टार्ट करूयात. तर हे बघू शकता, ही माझी ओरिजिनल स्किन आहे. तर क्लीनअपमध्ये पहिली स्टेप आहे फेस वॉश. तर आपल्याला चेहरा स्वच्छ पाण्याने फेस वॉशने धुवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे केस मागे बांधून घ्यायचे आहेत, बेल्ट किंवा रुमालाने बांधू शकतो. तर दुसरी स्टेप आहे क्लिन्झिंग. इथे मी कच्चं दूध घेतलं आहे. याच्याऐवजी तुम्ही कोणतंही क्लिन्झर घेऊ शकता किंवा गुलाब पाण्याने क्लिन्झिंग करू शकता. तर कॉटनने मी पूर्ण चेहऱ्याला दूध लावून घेते आहे. तर याने खरंच फरक पडतो, चेहरा एकदम सॉफ्ट झाला होता आणि फेस वॉश करूनसुद्धा याने घाण निघली चेहऱ्यावरची. तर या पद्धतीने पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही गुलाब पाणी पण लावू शकता. तर हे पूर्ण डोळ्याच्या खालून, डोळ्याच्या वरून, मानेवरती, कानांना पूर्ण क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे आणि असं सॉफ्ट कॉटनने चेहरा मी पुसून घेते आहे. आता तिसरी स्टेप आहे स्क्रबिंग. तर इथे मी एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्यावरती साखर टाकते आहे, साखर पेरून ते पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करून घेते आहे मी. अशा पद्धतीने पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करायचं आहे. याने काय होतं तर ब्लड सर्क्युलेशन होतं आपल्या चेहऱ्याचं आणि जे काही टॅन असेल तर ते स्क्रब केल्यामुळं क्लीन होऊन जातं. तर हे मी असं पुसून घेते रुमालाने.
जास्त वेळ करायचं आहे स्क्रबिंग, बघू शकता. तसंच आपले जे लिप्स असतात, ओठ असतात, त्यांना पण आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे जी डेड स्किन असते ती निघून जाते. इथे चौथी आणि महत्त्वाची स्टेप आहे स्टीमिंगची. तर आपल्या चेहऱ्यासाठी स्टीम करणं खूप गरजेचं आहे. जर स्टीमर नसेल तर भांड्यामध्ये पाणी गरम करून पण आपण वाफ घेऊ शकतो. वाफेमुळं काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती जी काही घाण असेल, डर्ट असेल ते निघून जातं. चेहऱ्याची स्किन थोडी रिलॅक्स होते. हे बघू शकता मी स्टीम कशी घेतली आहे. पूर्ण चेहऱ्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. स्क्रबिंग केल्यानंतर वाफ घेतल्यामुळं काय होतं, आपले जे स्किन असते त्याचे पोर्स ओपन होतात, त्यामुळे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघण्यासाठी लवकर मदत होते. हे बघू शकता, अशा पद्धतीने एक टूल्स असतं black heads white heads clean करण्यासाठी. तर वाफ घेतल्यानंतर ही स्टेप महत्त्वाची आहे. तर याने पूर्ण असे आपले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढायचे आहेत. हे जर टूल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही टॉवेलनेही काढू शकता. आता शेवटची आणि पाचवी स्टेप आहे मसाज. तर इथे मी ॲलोवेरा जेल घेतलं आहे. तर याने पूर्ण आपल्या चेहऱ्याची मसाज मालिश करून घ्यायची आहे. दोन्ही हाताने आपल्याला इथं मस्तपैकी मालिश करून घ्यायची आहे पूर्ण चेहऱ्याची. 5 ते 10 मिनिट पूर्ण अशी मसाज करायची आहे, जेणेकरून आपली स्किन रिलॅक्स होते. ॲलोवेरा जेल नसेल तर कोरफडीच्या गराने सुद्धा आपण करू शकतो. ॲलोवेरा जेल जर कोणाला सूट होत नसेल तर कोणत्याही मॉइश्चरायझरने तुम्ही मालिश करू शकता, मसाज देऊ शकता चेहऱ्याला. सर्व स्टेप केल्यानंतर चेहरा बघू शकता, चेहऱ्यावर ग्लो आला आहे. चेहरा आधीपेक्षा फ्रेश आणि छान दिसतोय. तर तुम्हीही नक्की ट्राय करा.
तर video दाखवल्याप्रमाणे क्लीनअप केल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही ग्लो बघू शकता. चेहरा माझा उजळ दिसतोय. तर मी दाखवल्याप्रमाणे क्लीनअप जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा करताय तर तुमचा चेहरा नक्कीच निरोगी राहील, क्लीन राहील. हे क्लीनअप करण्यासाठी जास्त साहित्याची पण गरज नाहीये किंवा जास्त टाइमही लागणार नाहीये. कोणता सण असेल किंवा कोणत्या फंक्शनला तुम्हाला जायचं असेल तर हे लगेच होऊ शकतं. आजचा video थोडा जरी तुम्हाला आवडला असेल, फायद्याचा वाटला असेल तर video ला नक्की लाईक करा आणि अजूनही कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे तर त्यांनी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे video तुमच्यापर्यंत पोहोचतील, नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ज्यांनी हा video शेवटपर्यंत बघितला त्यांना धन्यवाद आणि असेच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. तर भेटू उद्या पुन्हा नवीन video.